भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त श्री राजस्थान विकास मंडळाच्या वतीनं ओम सच्चिदानंद वाचनालय, कस्तुरी मार्केट, बाळीवेस येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन चंद्रिका चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरासाठी अश्विनी rural medical college hospital blood centre Kumbhari तसंच इतर ब्लड बँकांचे सहकार्य लाभले. शिबिरात 225हून अधिक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असल्याची माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त श्री राजस्थान विकास मंडळ सोलापूर आणि ओम सच्चिदानंद वाचनालय सोलापूर यांच्या संयुक्त सौजन्याने हे 29वे रक्तदान शिबिर भरवलेले आहे. प्रतिवर्षी आम्ही गोळा केलेल्या बाटल्यांची संख्या आजपर्यंत 24,000पर्यंत झालेली आहे. यावर्षी आत्तापर्यंत आमच्या 225च्या दरम्यान रक्त बाटल्या संपादन झालेले आहेत. या मंडळाच्या वतीने विविध सामाजिक कार्य केले जातात, जसे की ओम सच्चिदानंद वाचनालय चालवले जाते. त्याशिवाय स्मशानभूमीची देखरेख, सामाजिक संघटनांना मदत, वेगवेगळ्या सामाजिक स्तरातील लोकांना शैक्षणिक मदत, आरोग्य मदत असे विविध कार्यक्रम केले जातात. इथे गीता प्रेस पुस्तकालय देखील चालवले जाते आणि या उपक्रमाला अनेक मान्यवरांनी भेटी देऊन आम्हाला शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत. हे शिबिर दुपारी 2:30 वाजेपर्यंत चालेल. 2चा टाईम दिलेला आहे, परंतु मतदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आम्ही अजून थोडा वेळ वाढवलेला आहे. हे आम्हाला अपेक्षा 250पर्यंतची आहे, तेवढं होऊन जाईल. मागच्या वर्षी पण एवढंच रक्तदान शिबिर झालेलं होतं.
मी राजस्थान विकास मंडळ अध्यक्ष माणिकचंद डागा बोलतो आहे. आमचे आज 29वा वर्ष चाललेलं आहे. याच्यामध्ये आजपर्यंत 24,000 रक्त बाटल्या झालेल्या आहेत. आणखी प्रतिसाद फार सुंदर मिळतो आम्हाला प्रत्येक वेळेला. त्याच्यामध्ये हेगडेवार अश्विनी रुग्णालय यांनी फार सहकार्य करतात आणि प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी चालवत असतो.
या प्रसंगी मंडळाचे विश्वस्त विजय जाजू, अध्यक्ष माणिक, उपाध्यक्ष अशोक गौड, संतोष काबरा, रामकिसान डागा, जवाहर जाजू, दीपक लड्डा, चंद्रकांत तापडिया, दामोदर दरगड, किरण राठी, प्रवीण चंडक, ओम साबू आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.